वृषभ राशी 22 ते 31 जानेवारी 2025 या 10 दिवसात या खतरनाक गोष्टी घडणार म्हणजे घडणारच. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशीच्या जातकांसाठी 22 ते 31 जानेवारी 2025 हा कालावधी विविध क्षेत्रांमध्ये महत्त्वाचा ठरू शकतो. प्रत्येक घटकाचा अधिक सविस्तर विचार आपण आता पाहणार आहोत. 1. करिअर आणि व्यवसाय. या काळात करिअरमध्ये काही आव्हाने येऊ शकतात. वरिष्ठांशी सुसंवाद ठेवा, कारण त्यांची मदत तुम्हाला प्रगतीसाठी उपयोगी पडेल. जर तुम्ही स्वतःचा व्यवसाय करत असाल तर नवीन प्रकल्पात गुंतवणूक करण्यापूर्वी बारकाईने विचार करा. नोकरीत पदोन्नतीसाठी संधी मिळण्याची शक्यता आहे, परंतु त्यासाठी जास्त मेहनत घ्यावी लागेल. ऑफिसमध्ये राजकारण किंवा स्पर्धात्मक वातावरण निर्माण होऊ शकते. स्वतःची स्थिती मजबूत ठेवण्यासाठी कोणत्याही वादात न पडणे श्रेयस्कर ठरेल. टीमवर्ककडे लक्ष द्या. सहकाऱ्यांसोबत संबंध चांगले ठेवणे महत्त्वाचे ठरेल. सल्ला: नवीन कौशल्य आत्मसात करा. डिजिटल किंवा टेक्नॉलॉजीशी संबंधित क्षेत्रात जाणाऱ्यांना विशेष प्रगती दिसून येईल. कोणत्याही प्रोजेक्टबाबत निर्णय घेताना वरिष्ठ किंवा तज्ज्ञांचा सल्ला घ्या. 2. आर्थिक स्थिती. 22 ते 31 जानेवारी दरम्यान अपेक्षित खर्च होण्याची शक्यता आहे. घरातील उपकरणे बिघडणे, प्रवास किंवा वैद्यकीय खर्च वाढू शकतो. भविष्यासाठी बचत करणे अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या खर्चांवर नियंत्रण ठेवून अनावश्यक गोष्टी टाळा. जर तुम्ही स्टॉक मार्केट, शेअर ट्रेडिंग किंवा रिअल इस्टेटमध्ये गुंतवणुकीचा विचार करत असाल तर काळजीपूर्वक विश्लेषण करूनच निर्णय घ्या. दीर्घकालीन योजनांमध्ये गुंतवणूक फायदेशीर ठरेल. सल्ला: या काळात कोणत्याही प्रकारच्या आर्थिक कर्जाच्या प्रक्रियेत अडकू नका. फसवणुकीपासून सावध राहा. 3. प्रेम आणि नातेसंबंध. सिंगल व्यक्तींसाठी 22 ते 31 जानेवारी दरम्यान सिंगल व्यक्तींना नवीन नातेसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे. मात्र कोणत्याही गोष्टीत घाई करू नका. नातेसंबंध प्रामाणिक आणि दीर्घकालीन असतील याची खात्री करा. जोडीदारांसोबतचे नाते. विवाहित किंवा दीर्घकालीन नातेसंबंधात असलेल्या व्यक्तींना काही किरकोळ गैरसमजांचा सामना करावा लागू शकतो. संवाद साधून समस्या सोडवा. जोडीदारासोबत वेळ घालवा, त्यांचं मत समजून घेण्याचा प्रयत्न करा. कुटुंबियांसाठी वेळ काढा, कारण काही नातेवाईक तुमच्यावर नाराज असण्याची शक्यता आहे. कौटुंबिक संबंध अधिक दृढ होतील. मित्रांशी किंवा जवळच्या लोकांशी मतभेद निर्माण होऊ शकतात, म्हणून संयम ठेवा. 4. आरोग्य. तुमच्या आरोग्याबाबत सावधगिरी बाळगा. विशेषतः सर्दी, खोकला, त्वचारोग किंवा पचनसंस्थेच्या त्रासांवर लक्ष द्या. ज्यांना मधुमेह किंवा रक्तदाबाचा त्रास आहे त्यांनी आहारावर विशेष लक्ष द्यावे.
नियमित व्यायाम आणि योगाभ्यास तुमचं आरोग्य सुधारू शकतो. कामाच्या जबाबदाऱ्या आणि आर्थिक तणावामुळे मानसिक आरोग्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. तणाव कमी करण्यासाठी ध्यान किंवा प्राणायामाचा अभ्यास करा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवल्यास मानसिक शांती टिकवता येईल. 5. विद्यार्थ्यांसाठी. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा कालावधी महत्त्वाचा ठरेल. मात्र मेहनत करताना शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे दुर्लक्ष करू नका. काही नवीन विषय किंवा तंत्रज्ञान शिकण्याच्या दृष्टीने हा काळ फायदेशीर ठरेल. सल्ला: जास्त अभ्यास करताना विश्रांती घ्या. झोपेची कमतरता तुमचं एकाग्रतेवर परिणाम करू शकते. 6. उपाययोजना. या आव्हानात्मक कालावधीत सकारात्मक परिणाम साधण्यासाठी काही उपाय केले जाऊ शकतात. धार्मिक उपाय: शुक्र ग्रहाच्या शांततेसाठी शुक्रवारी देवी लक्ष्मीची पूजा करा. शक्य असल्यास गुलाबाचे फुलं अर्पण करा. शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेलाचा दिवा लावा. गरजूंना काळ्या वस्त्रांचे किंवा अन्नाचे दान करा. नियमित श्री सुक्तम किंवा दुर्गा चालिसा पठण करा. सामान्य उपाय: वेळेचे व्यवस्थापन करा. महत्त्वाच्या कामांना प्राधान्य द्या. सकारात्मक विचार ठेवा आणि कोणत्याही कठीण परिस्थितीत संयम ठेवा. 22 ते 31 जानेवारी 2025 या काळात वृषभ राशीच्या जातकांनी संयम, सुसंवाद आणि योग्य नियोजनावर भर द्यावा. आर्थिक निर्णय विचारपूर्वक घ्या, नातेसंबंध सांभाळा आणि आरोग्याच्या लक्षणांकडे दुर्लक्ष करू नका. तुमचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवला तर तुम्ही या काळातील सर्व आव्हानांचा यशस्वी सामना करू शकाल. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.